मंडळी नमस्कार. आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपण सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आपण कोकणामध्ये आल्यापासून घरोघरी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतोय. त्यातच आज आलोय माझा शालेय वर्गमित्र अविनाश अजित आणि त्याचा छोटा भाऊ अरविंद, म्हणजे आमचे अर्जुन काका बुरटे यांच्या घरचा हा बाप्पा विराजमान. <clears throat> 7 दिवसाचा गणेशोत्सव असतो. तर एकूणच दरवर्षीप्रमाणे मी यायचो, पण काही मधल्या काळात मी मुंबईत स्थायिक झाल्यानंतर येता आलं नाही. तर यावर्षी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आजच्या दिवशी आलेलो आहे आणि आजच बाप्पांचे सर्व विसर्जन होणार आहेत. म्हटलं त्याआधी जाऊन आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. तर एक सुंदर सुबक असा गणपती बाप्पाचं रूप तुम्हाला पाहायला मिळतंय. संपूर्ण बाप्पाचं दर्शन घ्या आणि गणपती बाप्पाकडे मागणं करूया की जशी सेवा आमच्या हातून घडते तशी यथोचित सदैव आमच्या हातून घडो, हीच तुझ्या एक चरणी प्रार्थना करतो. आणि आता आपले ह्या वाडीतले म्हणजे पांढरीची वाडी, म्हणजे खेर्डी गावातील पांढरीची वाडी या ठिकाणी जे गणपती बाप्पा विराजमान आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी आपण निघूया.
लाईट लावू?
लावा ना जरा.
हा?
तर मंडळी, आता आपण चिनकटे फॅमिलीच्या घरी जो गणपती बाप्पा विराजमान आहे त्याचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी बाप्पा बसलेले आहेत, या ठिकाणी गौराई बसलेले आहेत आणि <clears throat> सुंदर असा साज करून, म्हणजे ही परंपरा अजूनही अजरामर आहे. पूर्वीच्या काळी आम्ही लहान असताना सुद्धा अशीच गवर खुर्चीवरती विराजमान असायची, आजही तशा स्वरूपात आहे. आणि हा नवीन चेहरा आहे गौराईचा आणि हा पुरा जुना जुना ना हा पहिला, तर तो सुद्धा आपण पूजेलाच बसवतो नाही का अजूनही, कारण नवीन आणल्यानंतर तो आपण हे करत नाही, तर तो सुद्धा आपण तसाच ठेवतो आणि सालाबादप्रमाणे त्याला काढून सुद्धा आपण त्याची <clears throat> पूजा केली जाते. तर सुंदर असं घरगुती डेकोरेशन आहे, सुदर्शननी मस्त असं रेखाटले गेलेलं आहे. आणि हे जवळजवळ बनवून घेतले ना तुम्ही? हे वर्षानुवर्ष चालण्यासारखं आहे. आणि अशा स्वरूपात आपल्या कोकणातला गणेशोत्सव असतो आणि अशा मांडवणीमध्ये आपला बाप्पा विराजमान असतो. आणि मनोभावे सेवा करण्याचं आमचं जे ध्येय असतं कोकणकरांचं, ते वर्षानुवर्ष आमचं चालत आलेली ही परंपरा आहे आणि ती आजही आम्ही जोपासलेली आहे.
मनोभावे सेवा करणे, बाप्पाची <clears throat> आतुरतेने वाट बघणे आणि बाप्पा आल्यानंतर जो खेळीमेळीचा जो काही कालखंड असतो मधला 4-5 दिवसाचा, तो अगदी रात्री 12 नव्हे 3-4 वाजेपर्यंत हा धुमाकूळ असतो रात्रभर गणपतीच्या या ठिकाणी. तर अशा स्वरूपात हे बाप्पा विराजमान आहेत. काका, तुम्हाला काय बोलायचं आहे? काय नाही. तर या ठिकाणी चिनकटे काका आहेत, काकी आहेत आणि आलेले पाहुणे आहेत. नमस्कार. <clears throat> कुठून आला तर?
मी
कुठून?
बांधव.
अच्छा अच्छा, सुप्रियाच्या. अच्छा अच्छा, हा सुप्रियाचे, आमची वर्गमैत्रीण सुप्रिया, तिचे सासरे आहेत ते. नमस्कार. <clears throat> तर या ठिकाणी तुम्ही बाप्पांचं दर्शन घेतलात, एकूणच कसं वाटलंय ते तुम्ही कळवा, कारण आता आपल्याला आणखी बाप्पा आहेत, त्यांच्या दर्शनाला जायचं आहे, त्यांचंही चित्रीकरण करायचं आहे. तर ह्या बाप्पांचं तुम्ही एकदा व्यवस्थित दर्शन घ्या आणि मग वरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला आपण जाऊया. जा पुढे. हा, असं पाठी आहे, पाठी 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 पाठी, बस दोन्ही एकदम. हा, तर मंडळी आता आपण चिनकटे फॅमिलीच्या घरी आहे. तर मंडळी आपण आता चिनकटे फॅमिलीच्या घरच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आलेलो आहोत करबेले कुटुंबीय, म्हणजे आमचे नातेवाईक आहेत, माझ्या आत्या, माझ्या आईची आत्या आणि सगळे मामा वगैरे यांचा हा गणपती. आणि सुंदर अशी कलाकृती कुसरी करून या ठिकाणी त्यांनी रेखीव असं मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. वरती पहा चंद्र <clears throat> या ठिकाणी असं हिमालया सारखं एकदम सुंदर असं सुसज्जित आणि मधी बाप्पा विराजमान आहेत आणि सुंदर अशी मोठी मूर्ती आहे. आणि कोकणात अशा डेकोरेशनला खूप महत्त्व असतं, नवीन नवीन काहीतरी बघायला मिळतं प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्याला. आता तुम्ही मी जे जे गणपती दाखवले तिथे तुम्ही बघितलात की प्रत्येकाच्या घरी वेगवेगळं मखर डेकोरेशन आणि त्याच्यात हा एक सुंदर असा रेखाटलेला देखावा आहे. पाठच्या साईडला तुम्ही बघताय तारे आहेत, मधी चंद्र आहे आणि या साईडला सुंदर असं एकदम म्हणजे बर्फ पडल्यासारखं आहे की बर्फात बाप्पा विराजमान आहेत. समई वगैरे लावून सुंदर लाइटिंग केलेली आहे आणि एकूणच असे गणपती बाप्पांचे आपण दर्शन घेत आहे. तर तुम्ही सुद्धा आता या करबेले कुटुंबाच्या म्हणजे माझे मामा सुनील, उदय मामा यांच्या घरचा गणपती बाप्पा. आई ये जरा, तू पण ये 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 ये. हा, तर काय मामी तुम्ही पण या या, साडे होते काय ना. तर मंडळी दिसतंय आई. तर मंडळी हे आपले माझ्या आईची आत्या आणि हिच्या घरचा गणपती बाप्पा आहे. ह्या मामी आहेत. हो या तुम्ही पण. <clears throat> मामा आहेत. होय मामा या या. म्हणजे ते सगळे आपले भावंडच आहेत आता. तर असा हा सुंदर असा गणपती बाप्पा आहे, तर त्याचं तुम्ही दर्शन घ्या. वाटलं तुम्हाला ओळखले असेल.
लहान असताना यायचं.
लहान असताना.
आता काय त्याचं आता सगळे मुंबईला.
हो ते आहेच, कारण का सगळं मुंबईतच स्थायिक झालो तर मग कमी आहे.
सगळी आता पण कोण नाही.
कोण नाही तुझ्या घरात तरी कोण आहे?
कोण नाही.
अण्णा सगळे मुंबईला असतात.
पाठवलं.
हो प्रसाद घे. तर मंडळी आता आपण करबेले फॅमिली म्हणजे सुनील करबेले बाप्पांच्या घरचा बाप्पांचं दर्शन घेतलं आणि आता आलोय आपले म्हणजे माझे पाठीराखे, म्हणजे प्रत्येक गोष्टीला मला प्रत्येक गोष्टीत पुढे म्हणजे मला पूर्ण पाठिंबा देणारे, कुठल्याही गोष्टीत असू दे विचारपूस करणारे असे माझे दशरथ काका करबेले यांच्या घरचा जो बाप्पा आहे त्या बाप्पाच्या दर्शनाला आलेलो आहे. तर ते मला वाटतं मंदिरामध्ये त्यांचे काय वाडीचे अंतर्गत मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे ते आता घरी नाही आहेत, परंतु आपण आलो आणि मला यायचं होतं या बाप्पाच्या दर्शनाला, तर या ठिकाणी मी बाप्पाच्या दर्शनाला आलोय. खूप सुंदर असं बाप्पांची मूर्ती आहे. या ठिकाणी आपल्याला दर्शनास मिळते की लालबागच्या राजा अशी या ठिकाणी मूर्ती आहे, लालबागच्या राजाच्या मूर्तीसारखी, म्हणजे तशीच हुबेहूब वाटते. आणि लालबागच्या राजाचं दर्शन नाही मिळालं तरी आपल्या राजाचं आपल्याला दर्शन मिळालंय आणि दशरथांनी अशा स्वरूपात ही मूर्तीचं आगमन केलेलं आहे. तर खूप सुंदर वाटलं या ठिकाणी. एकूणच हे खेळीमेळीचं वातावरण आहे. ह्या घरामध्ये माझं लहानापासूनच येणं असायचं प्रत्येक गोष्टीला, कधी भजन असायचं, भजनाला मला ते लोक ह्या ठिकाणी बोलवलं जायचं आणि या ठिकाणी येऊन आनंद, आणि त्यांना त्या गोष्टीची खूप आवड आहे. आणि मला प्रत्येक वेळेला भेटले की प्रत्येक वेळेला सांगत असतात की श्याम तू असं कर, श्याम तू असं कर, तसं कर, आणि एकदम मान सन्मानाने मला ते हे करत असतात. आता मागच्या वेळेला सुद्धा त्यांच्या वाडीचा जेव्हा साई भंडारा होता तर त्यावेळेला सुद्धा मला ते आवर्जून प्रत्येक गोष्टीत हे करत होते, पण माझ्याकडे वेळ नव्हता आणि त्यावेळेला मी त्यांना थोडंसं बोललो की काका वेळ नाही आहे, परंतु आज ह्या ठिकाणी गणपती बाप्पाच्या चरणी आलेलो आहे. तर आता ते घरी नाही आहेत तरी सुद्धा त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणे की तुमच्या गणपती बाप्पाचा व्हिडिओ करून करणे हे माझं पहिलं कर्तव्य होतं आणि ते मी ह्या ठिकाणी केलेलं आहे. अशीच तुमची सदैव साथ मला असो आणि बाप्पाला सुद्धा विनंती करतोय की बाबा ह्या सर्वांना सुखात ठेव, समृद्धीत ठेव, आनंदात ठेव, वर्षानुवर्ष तुझी जी सेवा मनोभावे करतात ती तू त्यांच्या हातून घडो, हीच एक मागणं करतो आणि या ठिकाणी या बाप्पाचं दर्शन घेतो. आणि या ठिकाणी आता बघूया की आपल्याला पुढचा गणपती बाप्पा दर्शनासाठी कोणता मिळतोय, कोणाच्या घरी जाऊन आपल्याला दर्शन मिळतंय. शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तुर्तास या गणपतीची बाप्पाची मी एकदा मनोभावे प्रार्थना करून या ठिकाणी मी <clears throat> थांबतो.
हा, या जरा इथे या, या ये.
हे आमचा पोर आहे हा.
चालू कर. हा, तर मंडळी, जसं मी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं तसं ही माझी आई आणि ही सुद्धा आई, की प्रत्येक वेळेला मी आलो की कुठेही दिसलो म्हणजे रस्त्याने जाता येताना असो किंवा कुठेही म्हणजे मला मिळत भेटून, तर पहिलं माझं लक्ष नसेल तरी त्या मला आवाज देणार. आणि हे माझं मायेचं घर आहे. इथं मी प्रत्येक वेळेला लहानापासून माझा मित्र जयेश, आम्ही दोघे एकत्र कामधंद्यानिमित्त होतो आणि असं कधीच मला म्हणजे वेगळं पण वाटलं नाही की कुठूनही आलो त्यांच्याकडे कधी पण येऊ, रात्री अपरात्री कधी येऊ, माझ्यासाठी दरवाजा उघडा असायचा. आणि अशी मायेची माणसं आहेत. या ठिकाणी ही आई आहे, दशरथांची आई आहे, ही जयेशची आई आहे. अशी खूप सुंदर सुंदर माणसं मला या वाडीमध्ये मिळाली आणि ह्या वाडीने भरपूर माझ्यावरती प्रेम केलं. अजूनही तसं प्रेम आहे. कुठल्याही घरामध्ये गेलो तरी मी असं म्हणजे काय खाल्ल्याशिवाय मला उपाशी पाठवणार नाही, अशी ही माझी माणसं आहेत. ते तुम्ही त्यांना सुद्धा बघून घ्या. ह्या गणपती बाप्पाच्या चरणी आलो तर ते सुद्धा मला या ठिकाणी मिळालं त्यांचं सुद्धा.
इकडं असते काय?
हा, ही हा
इकडं असते.
गप्प.
हो, ही इकडं नाही, ही मुंबईतच असते.
आणि करते नाही सांग.
हा, चालू केलं बोल.
कोण लोक नाही, आमचा पोरगा कुठे गेला तरी आमच्या घरात जाणार नाही. माझा पोरगा तो दोघं मित्र आणि घरात आपल्या घरच्या सारखा आमचा पोरगा, त्याचा इतर म्हणा परका म्हणून समजायचंच नाही. आणि आम्हाला पण वाटतं आमचाच पोरगा असा, कधी आम्हाला विसरणार नाही. बस नुसता आम्हाला लांबनं हाक मारतो तेवढा आमचं समाधान वाटतो आम्हाला.
लहानपणी यायचो ना मी.
लहानपासून आमच्याकडे असा आम्हाला म्हणून आम्हाला आमचाच वाटतो, चुकायचं नाही.
हा, म्हणजे एक दिवस पण असं चुकायचं नाही,
किती येता जाताना आमच्याकडे येऊन जायचा असा.
कारण आता मुंबईत गेल्यापासून जरा ते कमी झालं, व्यवहार संसार चालू झाला.
आता पण आता प्रत्येकाचा आता व्यवहार सर्व यावा काय नाही पोरा मला पण आमचे असा संसार चालू होतो असा. आता की लास्ट पर्यंत आम्हाला त्याने अगदी आमच्या घर माया धरावी ना.
आई हे बघा, ही एक आई आपली आहे लहानापासून. हा, अगदी या सर्व बघा तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमातून नुसते आपण काय दाखवतो, तर ही मायेची माणसं आहेत की आपण जोडलेली आहेत, ते आज मला या ठिकाणी माझ्याबद्दल बोलतायत. हा, जुनी जुनी पिढी बघा ह्या अशा स्वरूपात आहे. चला चल ठेव मग आता.
झालं ना. तर मग ते घेते.
चहा, अगं चहा किती घेऊ बघ, गरमा नुसता येतोय. खाली सुनील करबेनकडे चहा, त्या बुरट्यांकडे चहा, 5-5 मिनिटं थांबतो नाही येतोय, नंतर येऊ मग.
मग ते भेटलं का पोर कोण हवे हवे नाही आहे नाही
मग कोण नाही, सगळे मंदिरात आले नाही का? हवे नाही आले.
सगळं ते आहे ना.
हो.
आणि जयेश पण आताच गेला.